नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सिद्धी शुगर साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची यशस्वी सांगता, उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा करण्यात आला सन्मान. मतदारसंघाच्या विकासाकडे माझे विशेष लक्ष, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. तर शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड करताना 5 फुटाच्या सरीवरच करावी, व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव यांचे आवाहन. सिद्धी शुगर साखर कारखान्याच्या गळीत हंगाम 2024-25ची आज कारखाना साईटवर सांगता समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बाळासाहेब जाधव हे होते, तर व्यासपीठावर व्यंकटराव पाटील, अविनाश भैया जाधव, साहेबराव जाधव, पद्माकर पाटील, माजी सभापती ॲडव्होकेट TN Kamble, Shivajirao Deshmukh, Pradeepdada Solunke, Yashwant Kendre, PG Honrao साहेब, शिवाजी खांडेकर, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, अविनाश देशमुख, तानाजी राजे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की, माझे मतदारसंघाकडे विशेष लक्ष आहे. सिद्धी शुगर साखर कारखान्याचा गळीत हंगाम 2024-25 हा कठीण परिस्थिती असतानाही आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या यावर्षी पूर्ण झाला. तसेच मतदारांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो आणि राज्याचा सहकार मंत्री झालो. आता माझ्यावर राज्याच्या सहकार खात्याची जबाबदारी असून सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून सहकार क्षेत्राला राज्यात देशाला नावलौकिक मिळवून देण्याचा माझा निर्धार आहे. त्या दृष्टीने मी प्रयत्नशील असून त्याचबरोबर मराठवाडा, विदर्भ या भागात सहकार क्षेत्राला सक्षम करून त्याला अधिक गतिमान कसे करता येईल यासाठीही माझे प्रयत्न सुरू आहेत. हे करताना मतदारसंघाच्या विकासाकडे माझे विशेष लक्ष असून अहमदपूर चाकूर तालुक्यातील जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली कसे आणता येईल यासाठी मी प्रयत्नशील असून काही कामांना सुरुवात होऊन सिंचन क्षेत्र अधिक कसे होईल या कामाला गती मिळालेली आहे. काही कामे ही प्रगतीपथावर आहेत, तर काही लवकरच मंजुरी मिळणार आहेत. त्याचबरोबर मतदारसंघातील युवकांना भविष्यातील रोजगार संधी काय आहेत हे लक्षात यावे व त्या दृष्टीने त्यांना अभ्यासक्रम निवडता यावा यासाठी मार्गदर्शन करणारी कार्यशाळा आम्ही लवकरच घेणार आहोत. तसेच दुग्ध व्यवसायालाही चालना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आगामी काळात आम्ही मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी काय करता येईल ते ते प्लॅन करून त्या पूर्ण करण्यासाठीचे प्रयत्न आमचे सतत सुरू आहेत. त्यात आम्ही यशस्वी होत असून आणखीन बराच टप्पा आम्हाला गाठावायचा आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
कारखान्याच्या 12वा गळीत हंगाम हा पूर्ण झालेला आहे. यासाठी ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोड करणारे कामगार, कारखान्याचे कर्मचारी, सर्वच घटकातील लोकांनी सहकार्य केल्यामुळे एक टीमवर्क म्हणून हा कारखाना हा 12वा गळीत हंगाम पूर्ण केलेला आहे. याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. तर प्रस्तावित करताना व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव यांनी हा गळीत हंगाम अतिशय कठीण परिस्थितीत पूर्ण झालेला आहे, तरी आपण सर्वांच्या सहकार्याने आपण कठीण परिस्थितीतही हा गळीत हंगाम करू शकलो, हे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालेले आहे. माझी एकच विनंती आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना की त्यांनी मनुष्यबळाची कमतरता ओळखून आगामी काळात ऊस लागवड करताना 5 फूट सरीवरच करावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी कारखान्याच्या वतीने सर्वाधिक ऊस पुरवठा करणारे शेतकरी, वाहतूकदार, वाहनधारक, उत्कृष्ट आणि गुणवत्तापूर्ण काम करणारे कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. यात ऊसतोडीचे प्रमुख, कारखान्याचे गुणवत्तापूर्ण उत्कृष्ट कार्य करणारे कर्मचारी यांना पदोन्नतीही देण्यात आली. त्याचबरोबर त्यांचा सन्मान करून त्यांना प्रशस्तीपत्र व पारितोषिकही देण्यात आलेले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील व चोपणे यांनी केले.